भारताने पाकिस्तानवर केलेल्या एअरस्ट्राईक हल्ल्यात पाकिस्तानचे नव्वदपेक्षा जास्त दहशतवादी ठार झालेत. भारताने करारा जवाब दिला अशी भावना व्यक्त करत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नागपूर येथील भारत माता चौकात आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी पाकिस्तान मुर्दाबाद अशी घोषणाबाजी करत आनंद व्यक्त केला.
भारतामध्ये नरेंद्र मोदी सारखे प्रधानमंत्री असल्यामुळे पाकिस्ताननी अशा आतंकवादीच्या कितीही कारवाया केल्या तरी आम्ही त्यांना ठोस उत्तर देऊच. हे आजच्या जी स्ट्राईक स्ट्राईक जी यांनी केली त्याच्यावरून नरेंद्र मोदीजींनी हे सिद्ध केलेलं आहे की तुम्ही जर आमच्यावर अतिरेकी हमला केला तर आम्ही तुमच्या पाकिस्तानामध्ये येऊन तुम्हाला मारू, हे मोदींनी कालच्या स्ट्राईकमध्ये सिद्ध केलेलं आहे. आणि मी पाकिस्तानलाही सांगू इच्छितो की त्यांनी या अशा फालतूच्या मुजोऱ्या भारतासोबत करू नये. भारत हा त्यांचा बापच आहे आणि बापच राहणार आहे, हे पाकिस्ताननी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे.
आपल्या बहिणींचं कुठेतरी कुंकू बहिणींचं कुंकू पुसलं गेलं म्हणून कुठेतरी सिंदूर हे नाव या ऑपरेशनला दिलं देण्यात आलं.
बिलकुल बरोबर आहे तुमचं, कारण आमच्या सत्तावीस बहिणींचं कुंकू या अतिरेक्यांनी पुसलेलं आहे, तर त्याचं उत्तर आम्हाला देणं आवश्यक होतं आणि म्हणून सिंदूर या नावानेच आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. म्हणून मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी या भारताच्या लोकांना सांगितलं की मी असेपर्यंत तुम्ही काळजी करू नका, या पाकिस्तानाला आपण पूर्णपणे निपटून टाकू म्हणून.